परेचे शिखरावरी वस्ती माझी झाली, समरसे विराली मज माझी. आत्मदशे योगी लक्ष लाविते देही, ब्रह्मरंध्र पाही सत्पदते. अणु रेणू शून्य गगनात तेज दिसे, निरंतर वसे निरंतर. ज्ञानदेव म्हणे वृत्ती सहस्रदळी लावा, मसुरा मात्र भरवा ध्यायी जाई. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7वा ज्ञान विज्ञान योग यातला 6व्या क्रमांकाचा श्लोक, एतद्योनीनि भूतानि सर्वाणीत्युपधारये अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा. भौतिक जग केवळ चेतना शक्तीच्या आधाराने अभिव्यक्त होतं महाराज. चेतन शक्ती जर नसते तर भौतिक जगाची उत्पत्ती होऊ शकत नाही, कारण त्याचा उपभोग घेत असताना भौतिक जगताच्या हालचालीत त्याची उत्पत्ती आहे, त्याची वाढ आहे. या भौतिक देहाचा विकास देहातील चेतन शक्तीच्या उपस्थितीमुळे होतो. अपरा जी प्रकृती आहे ती आकाराला येते, ती प्रगत होते, ती विस्तारते, ती आकार घेते. ती केवळ पराप्रकृतीच्या सेवनामुळे, पराप्रकृतीच्या उपभोगामुळं तिच्यात वृद्धी होत असते, ती फलित होत असते. उदाहरणच द्यायचं म्हटलं तरी आपला देह हा पंचमहाभूताचा आहे. पंचमहाभूतापासून या देहाची निर्मिती आहे. आणि जेव्हा देह नाश पावतो, कारण नाशिवंत आहे, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. आपण फक्त सावधान व्हायचं आहे. एक ना एक दिवस हा देह नाश पावणार आहे. आणि तो कसा नाश पावतो महाराज? कृमी वीग, कृमी कीटक तरी खाऊन टाकतील किंवा भस्म केल्यानंतर त्याचं राखेत तरी रूपांतर होईल. कृमी वीग भस्म संज्ञातम, या तीन प्रकारे शरीरांची विल्हेवाट लागत असते. कोणतं? एकतर जमिनीमध्ये दफन केलं तर जमिनीतले किटाणू त्याला भक्षण करून तो नष्ट होतो. दुसरं विंग म्हणजे पक्षी, उघड्यावर टाकलं तर पशुपक्षी आपलं खाद्य म्हणून ते खाऊन भस्म करतात. किंवा तिसरं राख, जाळून टाकलं तर फक्त राख स्वरूपानं ते शिल्लक राहतं. थोडक्यात पंचमहाभूताचा जो देह आहे ते पंचतत्व, एक एक तत्व शरीरातून ज्या त्या तत्वामध्ये ते सामावलं जातं आणि अशा प्रकारे त्या देहाची विल्हेवाट लागते. भगवंत सांगतात ही जड प्रकृती, पंचमहाभूतांनी निर्माण झालेला हा देह, त्या देहाशी जेव्हा पराप्रकृती जोडली जाते, त्यात जेव्हा चैतन्याचा संयोग होतं, जड आणि चैतन्य हे जेव्हा एकत्रित येतं त्यावेळेस तो जड असलेला देह हा सुद्धा प्रगत होतो. बघा ना, जन्मतो तेव्हा लहान बालक असतं, त्यापेक्षा गर्भात त्याची अवस्था वेगळीच असते. जसजसं पुढे जाईल तसतसं शरीर वाढत जातं. वास्तविक जड आहे, पंचमहाभूतापासून निर्माण झालेला आहे, अपरा प्रकृतीपासून निर्माण झालेला आहे देह, तरी सुद्धा त्याच्या स्थित्यंतर होत आहे, तो बदलतोय. का बदलतोय? आत चैतन्य आहे महाराज. ते चैतन्य जेव्हा भगवंत काढून घेतात किंवा तो चैतन्याचा अंश जेव्हा शरीराचा त्याग करून अलिप्त होतो, त्या क्षणी त्या शरीराचं स्थित्यंतर थांबतं, तो प्रगत होत नाही, त्यात बदल होत नाही, त्यात एकच बदल होतो, सर्वनाश. ज्या त्या तत्वामध्ये विलीन होऊन हे पंचमहाभूतापासून निर्माण झालेला देह हा समूळ नष्ट होऊन जातो. प्रत्येक तत्व, भूमी, रापो, अनलो, वायू, हे सगळे पंचमहाभूतामध्ये जे ते तत्व शरीरातलं द्रव असेल, जड असेल, वायुरूप असेल, ज्या त्या तत्वामध्ये ते समाविष्ट होऊन जातं आणि शरीराची विल्हेवाट लागत असते महाराज. भगवंत या ठिकाणी सांगतात, एतद्योनीनि भूतानि सर्वाणि त्युपधारे अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा. या संपूर्ण परा आणि अपरा प्रकृतीचा निर्माता मी आहे आणि यापासून जे भूत निर्माण झालेत हे सगळं प्राणी मात्र, ह्या सगळ्यांना सृष्टीसह मी आपापल्या मर्यादा घालून दिल्या आहेत आणि त्या मर्यादेमध्ये मी त्यांच्याकडून हे सृष्टीचं कार्य करून घेतो. सृष्टी जोपासायचं, सृष्टीचं संगोपन करण्याचं कार्य हे परा आणि अपरा प्रकृतीच्या माध्यमानंच मी करून घेत असतो. कारण मी काय केलं आहे, त्यांना एका दोऱ्यात ओवून ठेवलं आहे, कुणालाही स्वातंत्र्य दिलेलं नाही, अंतिम स्वातंत्र्य नाही आहे. एक मर्यादेच्या पलीकडे गेलं, 100 गुन्हे झाल्यानंतर सुदर्शन माझं तयार आहे. भगवंत म्हणतात, एतद्योनीनि भूतानि सर्वाणि त्युपधारे अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा. या भौतिक देहाचा विकास या देहातील चेतन शक्तीच्या उपस्थितीमुळेच होतो, भगवंत सांगतात. आणि माऊली यावर चिंतन मांडताना ज्ञान विज्ञान योग 7वा अध्याय याच्या श्री ज्ञानेश्वरीच्या 7व्या अध्यायावर 23व्या ओळीमध्ये म्हणतात, चतुर्विध ठसा उमटो लागे आपैसा, मोला तरी सरसा परी थरचे आनान. अर्थात या टाकसाळीत आपोआप चार प्रकारचे ठसे उमटू लागतात म्हणे. अंडज, स्वेदज, जारज आणि उद्वेज हे चारही प्रकारचे जीव जे 84 लक्ष योनीमध्ये आहेत, हे चारही प्रकारचे ठसे, जसं आपण एकचा कॉईन असेल, एकचं नाणं असेल 1 रुपयाचं, त्याचा ठसा वेगळा आहे, 2 रुपयाचा ठसा वेगळा आहे, 5 रुपयाचा ठसा वेगळा आहे, 20 रुपयाचा ठसा, 10 रुपयाचा ठसा वेगळा आहे महाराज. आता 100 रुपयाचं नाणं निघालं, परवाच पंतप्रधानांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं, त्याचा ठसा वेगळा आहे. हे असे चार प्रकारचे जे ठसे आहेत, काही अंडज आहेत, काही जारज आहेत, काही स्वेदज आहेत, काही दुधवेज आहेत, या चारही प्रकारचे जे ठसे आहेत ते उमटायला लागतात. जे ते ज्याची त्याची पोषक मिळाल्यानंतर तिथून त्याची त्याची उत्पत्ती होत असते, भगवंत म्हणतात. आणि त्यातील पंचमहाभूतांची योग्यता सारखीच असते. दिसायला नाणे चार असतील पण किंमत पैसा म्हणूनच आहे. तसं 84 लक्ष योनीमध्ये विखुरले गेले असतील पण अंश माझेच आहे. जसं नाणं म्हणून त्याला किंमत आहे, तसं भगवंत म्हणतात जीव म्हणून त्याला माझाच अंश म्हणून त्याची गणना आहे. आकार भिन्न असतील, भिन्न गुणधर्म असतील, परंतु शेवटी ते माझे अंश आहे. का? कारण मी माझ्या शक्तीनं त्यांना प्रगट केलेलं आहे, उत्पन्न केलेलं आहे आणि माझ्याच आधिपत्याखाली ते कार्यरत आहेत. एतद्योनेने भूतानि सर्वाणि त्युपधारे अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा. परी थरची आनान, वेगवेगळे थर होतील. चतुर्विध ठसा उमटो लागे आपैसा, मोला तरी सरसा. त्याचं मूल्य मात्र एक आहे की ते माझे अंश आहे. जसं नाणं म्हणून त्याची किंमत आहे, ते एकचा असेल, 5चा असेल, 10चा असेल, वेगवेगळ्या किमतीचा असेल, परंतु त्याला निव्वळ किंमत नाही असं नाही, कारण शेवटी ते नाणं आहे. तसं जीव कितीही सूक्ष्म झाला, कितीही कनिष्ठ झाला, अघोरी झाला, तरी ती माझीच उत्पत्ती आहे, माझेच अंश आहेत. भगवंत म्हणतात चतुर्विध ठसा उमटो लागे आपैसा, मोला तरी सरसा परी थरचे आनान.
आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.